ट्रस्टकडनं यावर्षी वृंदावनाचा देखावा साकारण्यात आलाय. या देखाव्यात कृष्णाच्या आयुष्यातले काही खास क्षण देखील दाखवण्यात आले. ही संकल्पना साकारण्यामागचं नेमकं कारण काय जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
नमस्कार, एन डी टी व्ही मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कृष्ण म्हणला की आपल्याला आठवतो तो नटखट कान्हा आणि त्याचं वृंदावन. आज आपण अशाच एका गणेश मंडळात आलेलो आहोत जिकडे वृंदावन साकारण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि असं म्हणायलाही हरकत नाही की त्यांनी ते उत्तमरित्या केलेलं आहे. आत्ता आपल्यासोबत आहेत तेजस गायकवाड, जे शनीपार मंडळ ट्रस्टचे उत्सव प्रमुख आहे. दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे एन डी टी व्ही मराठीमध्ये. सगळ्यात पहिले आम्हाला जाणून घ्यायचं आहे की या देखाव्यामागची संकल्पना कोणाची आणि कोणी साकार,
अ, ह्या देखावामागची संकल्पना ही आमच्या लहान कार्यकर्त्यापासून ते अध्यक्षापर्यंत सर्वांची आहे, कारण की मंडळामध्ये कोणी एकटा निर्णय घेत नाही, आम्ही सामूहिक निर्णय घेतो. तर ह्या वर्षी मंडळाचं एकशे बत्तीसावं वर्ष आहे, तर आम्ही वृंदावन जे श्रीकृष्णावर आधारित देखावा सादर केला आहे त्याला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आम्ही श्रीकृष्णाची बाल अवस्थे
सुरुवात कुठून केली आहे?
अ, श्रीकृष्णाचा जन्म अवस्था जन्मावस्थेनंतर श्रीकृष्णाने जे अ, गोवर्धन पर्वत आहे ते ते दाखवले, माखनचोर म्हणून दाखवतात ते एक सीन दाखवला आहे. इकडं राधाकृष्णाचं दाखवलं आहे आम्ही, आणि इकडं ब- गोपाळ दाखवलं आहे श्रीकृष्णाच्या यातले, आणि तिकडं भगवद्गीता ठेवलेली. वरती जे निवान साईनमध्ये आम्ही जे दाखवले बासरी वाजवताना तिकडं अ, रंगपंचमीचा एक सीन दाखवलेला आहे. असं आम्ही एकंदरीत सर्व केलेलं आहे. आणि मागे जे आहे, मागं आम्ही गणपतीच्या मागं एल ई डी स्क्रीन लावलेली आहे, त्यामध्ये सगळं वन वगैरे जे आहे श्रीकृष्णाच्या ते पूर्वीच्या जे राजमहल तसं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
अ, नक्कीच. आणि तुम्ही जसं आत्ता म्हणला की एकशे बत्तीस वर्ष झालेत या मंडळाला, तर त्याचा नक्की इतिहास काय आहे तो जाणून घ्यायचा.
अ, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळकांनी जे गणेशोत्सव चालू केले, भाऊसाहेब रंगारे यांनी जी सर्व मन तरुण कार्यकर्ते एकत्र येऊन सार्वजनिक गणेशोत्सव चालू केला, तसंच एक शनिपार मंडळ पण त्यातला एक भाग आहे. या मंडळामध्ये पण पूर्वीच्या काळी क्रांतिकारक होऊन गेले, अशा सर्व लोकांनी एकत्र येऊन जी मंडळाची स्थापना केलेली आहे आणि हे एकशे बत्तीस वर्ष अखंडपणे आस्थागती चालू होणारी संस्था आहे आणि इथून पुढे चालू राहणार आहे.
अ, आपण जसं बघतो की गणेश उत्सवाचं स्वरूप बऱ्यापैकी बदललेलं आहे, तेच मागे दहा वर्षांचं आपण बघितलं त्याच्यात आणि आत्तामध्ये खूप फरक आहे, तर त्या अनुषंगाने तुम्हाला काय सामाजिक संदेश द्यायचा?
अं, बदललेलं तर सर्वच आहे, कारण की दिवसेंदिवस गणेशोत्सवामध्ये वेगळं रूप यायला लागलं आणि मोठ मोठं रूप यायला लागलेलं आहे. त्यामुळं पण एकंदरीत हे व्यसनमुक्त गणेश उत्सव व्हावा हीच एक आमचा भावना आहे.
अ, हा जर देखावा बघितला तर या देखाव्याला साकारण्यासाठी किती वेळ लागला?
या देखाव्याला साकारण्याला साधारण दीड महिने लागले पूर्णपणे.
पूर्ण प्रत्यक्षात येण्यासाठी दीड महिना लागला.
प्रत्यक्ष नाही, दीड महिन्यापासून तयारी चालू होते आमची.
अ, आपण जसं बघितलं की हा सगळा देखावा साकारण्यासाठी दीड महिना लागला आणि पुणेकरांनी त्याला इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे की त्यांना खूप भारावून टाकलेला आहे आणि त्यांना वृंदावनमध्ये आल्यासारखं वाटतंय. N D T V मराठीसाठी रेवती हिंगवे, Pune.